नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आता जे काही आतापर्यंत टी सी एस आणि I B P S या खाजगी कंपनीमार्फत जे की परीक्षा घेण्यात आल्या, त्यावर मित्रांनो आता आक्षेप घेऊन या ठिकाणी सर्व सरळ सेवा भरतीच्या परीक्षा एम पी एस सीमार्फत होण्या घेण्यात याव्यात अशा स्वरूपाची मागणी मित्रांनो महाराष्ट्रातून होत आहे. तर नेमकी बातमी काय या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. पहा मित्रांनो, अभिमन्यू पवार यांनी ही माहिती सांगितलेली. पहा, बी जे पीचे कार्यकर्ते या ठिकाणी पहा, सर्व शासकीय नोकर भरती प्रक्रिया एम पी एस सी मार्फत घेण्या मार्फत राबविण्यात यावी अशी विनंती मा मुख्यमंत्री पहा या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदयांना करण्यात आले. म्हणजे उपमुख्यमंत्री म्हणजे कोण मित्रांनो? महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करण्यात आले. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत गट अ व गट ब आणि गट क दर्जाच्या पदाची भरती प्रक्रिया केली जाते. महाराष्ट्र लोकसेवा आयोग पारदर्शक भरती प्रक्रिया राबविण्यासाठी ओळखला जातो. विद्यार्थी विद्यार्थी वर्गात आयोगाची विश्वासार्हता खूप चांगली असून नुकतीच आठ हजार लिपिक पदाची भरती प्रक्रिया यशस्वीपणे राबवून आयोगाने मोठी भरती प्रक्रिया राबविण्याची क्षमता असल्याचे सिद्ध केले आहे. या सर्व बाबीचा विचार करून राज्य सरकारमार्फत भरल्या जाणाऱ्या सर्व पदाची भरती महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत अर्थातच मित्रांनो एम पी एस सीमार्फत घेण्यात यावी अशी विनंती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना करण्यात आलेली आहे. अशा स्वरूपाच्या मध्ये मित्रांनो या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागणी करण्यात आली आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सुद्धा काय वाटतं की भरती प्रक्रिया एम पी एस सीमार्फत व्हावी की T C S I B P S या खाजगी कंपन्यामार्फत व्हावी, हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो अशा स्वरूपामध्ये आता इथून पुढे जे काही भरती प्रक्रिया होतील तर कदाचित मित्रांनो एम पी एस सी मार्फत घेण्याची शक्यता दाट आहे. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.